तर तो अ, कोणाकडे पाहणार?
पण सरकारचं असं म्हणणं आहे, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, आमचं सगळं मंत्रिमंडळ रस्त्यावर उतरलेलं आहे आणि आम्ही वेदना समजून घेणार आहे.
शेतकऱ्यांनी काय म्हटलं, तुम्ही रस्त्यावर उतरू नका, मंत्रालयात बसा, पण तुम्ही जाहीर करा मदत, असं शेतकरी म्हणतात.
हम्म, हम्म. पण शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे, एकरी पन्नास हजार, हेक्टरी पन्नास हजार, काय?
तुमच्याच वाहिन्यांवर मी ऐकलं. ती रास्त आहे, रास्त आहे.
हा.
हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांनी जी मदत ही आणि हे बोलकं आहे. आता ह्याला अ, कुठल्या पंचनाम्याची गरज नाही
हा.
अमित भैया,
किंवा कुठल्याही अभ्यासाची गरज नाही.
पंजाबमध्ये पन्नास हजार एकरी हेक्टरी तिकडे मदत मिळू शकते, महाराष्ट्रात का मिळू शकत नाही? सगळ्या योजनांना पैसे शेतकऱ्यांचे
मिळालीच पाहिजे,
मिळाली पाहिजे हो.
शेतकऱ्याचे.
मिळालीच पाहिजे,
शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये
आत-
मिळालीच पाहिजे.
देऊन बी भरपाई होत नाही.
आत्ता तुम्ही इथं बांधावर आलात, उद्धवजी येत आहेत, पण त्यावर आता डीसीएम असं म्हणाले सकाळी एकनाथ शिंदे की आम्ही पाहणी केलेली आहे.
एकरी पन्नास हजार देऊन भरपाई होत नाही.
आता ते पाहणी करून मदत करणार आहेत का?
नाही, आता मला असं वाटतं त्याच्यावर काही राजकीय टिप्पण्या करायची गरज नाही. शेवटी शेतकरी अडचणीत आहे, महाराष्ट्र अडचणीत आहे, मराठवाडा अडचणीत आहे आणि अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.